गमतीदार गोष्ट याच्यामध्ये आहे की शपथेवर सीबीआयने सांगितलं की त्या ठिकाणी ती जी खाडी खोदली, 8 कोटी 70 लाखाचा खर्च झाला, पिस्तूल मिळालं नाही, त्या खोदण्याचा कुठचाही अहवालच कंपनीने दिला नाही. कल्पना करा, एक परदेशी कंपनीला आपण 8 कोटी 70 लाख रुपये देतो आहोत आणि ती कंपनी आपल्याला अहवालच देत नाही. ही अत्यंत संशयास्पद बाब आहे, हा भ्रष्टाचार आहे आणि याची चौकशी व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. म्हणजे या प्रकरणात या सगळ्या गमती घडल्यात आणि एक असं संशयाचं दुःख निर्माण केलं. मला पकडलं ते दहशतवादी म्हणून, खुनी म्हणून खटला चालवला, न्यायालयाने त्यातून आम्हाला दोषमुक्त केलं आणि त्यानंतर जो दोषारोप ठेवला सीबीआयच्या सांगण्याप्रमाणे की ठीक आहे, तुम्ही पुरावे सादर करा, सीबीआय म्हणाले हा पुरावा मी सादर करू इच्छित नाही आणि दाभोळकर कुटुंबियांचे वकील तिथं होते पण त्यांनी तो पुरावा मांडा अशी मागणी केलेली नाही. कुठच्याही प्रकारे सीबीआयला आज दोष देण्याचं तोंड त्यांच्याकडे नाही, चेहरा त्यांच्याकडे नाही, कारण सीबीआय आणि दाभोळकर कुटुंबीय या दोघांनी मिळून एकत्रित हा खटला चालवलेला आहे.